मुंबईला उद्या 20 तारखेला मराठे निघणार आहे. मराठ्याबाबत तुम्हाला माहिती आहे का? मराठे किती कणखर व किती चिवट प्रतिकाराचे आहे. मराठ्यांचे खास वैशिष्ट्ये जाणून घ्या. मराठ्यांच्या नादी लागण्यापूर्वी मराठ्यांचे वैशिष्ट्ये जाणून घ्या. मराठे दिसतात असे, दिसायला दिसतात साधे, दिसतात छोटे आकाराचे व दिसतात हाडकुळे, पण लय डेंजर असतात. मराठ्यांचे वैशिष्ट्य, मराठ्यांचा इतिहास, मराठ्यांचा पराक्रम जर तुम्ही बघितला तर तुम्हाला कळेल मराठे काय चीज आहेत. त्यामुळे सरकार मराठ्यांना हलक्या हात घेत आहे, पण शेतकऱ्यांची अवलाद आहे. शक्यतो मुख्यतः मराठा समाज हा शेती करतो आहे, शेती करणारा समाज आहे. त्यामुळे हे कोणाच्या बापाला कधी घाबरत नाही आणि नफ्या तोट्याचा कधी विचार करत नाही. उभे आयुष्यभर ते जुगार शेतीमध्ये लावतात, म्हणजेच जुगारासारखी शेती करतात. नफा हो का तोटा हो त्याला सहन करतात. त्यामुळे आता मुंबईला सरकार आणि त्यांच्यामध्ये काय होणार, सरकार आणि त्यांच्यामध्ये शाब्दिक फाईट होणार असं दिसतंय. एकंदरीत सरकारला झुकवण्यामध्ये मराठा समाज यशस्वी होतो की सरकार मराठ्यांना थांबवण्यास यशस्वी होत आहे, हे आता पाहण्यासाठी सर्वांना उत्सुकता लागलेली आहे. पण शक्यतो असं दिसतंय मुंबईला एवढे मराठे आल्यानंतर मुंबईची काय हाल होणार, प्रशासनाचा काय बोजवारा उरणार. मराठा समाजाला आता कळून चुकलेलं असून मराठे आता माघार घेण्याच्या मनस्थितीत नाही. मराठ्यांचा इतिहास आहे, एकदा तर मराठे खिजत नाही आणि खिजले आणि पेटले तर पुढच्याला कधी सोडत नाही. हा इतिहास आहे. शक्यतो ते कधी कोणाच्या वाटेला जात नाही आणि त्यांच्या वाटेला गेले आणि एकदा त्यांच्या निश्चय केला तर ते मात्र अटकेला अटके पार झेंडे लावल्याशिवाय सोडत नाही. मग ते कुठल्याही जाती धर्माचे समभाव असो, कुठल्याही समाजाचे माणसं असो, त्यांना सगळ्याला सोबत घेऊन एकनिष्ठ समाज म्हणजे मराठा समाज आहे.